नमस्कार मित्रांनो, काही कामानिमित्त आम्ही गेलो असता काशी केदारेश्वर यांचं दर्शन घेण्याचा योग आम्हाला आला. मित्रांनो, एक व्हिडिओ पाहण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले चॅनल पाहत असता करा आणि शेअर. नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत अत्यंत पवित्र आणि शांत असे काशी केदारेश्वर मंदिर. हे ठिकाण भक्तांसाठी श्रद्धेचे आणि मनाला शांती देणारे आहे. मित्रांनो, इतिहासामध्ये सांगायचं म्हटलं तर काशी केदारेश्वर मंदिर हे भगवान शिवाला समर्पित आहे. या मंदिराला धार्मिकदृष्ट्या फार मोठे महत्त्व आहे. पूर्वी साधू संत इथे तपश्चर्या करीत असत असे मानले जाते. या मंदिराचा परिसर अत्यंत शांत
कुठे द्यायला?
आहे. निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे इथे येताना मनाला वेगळीच शांती मिळते. गर्दीपासून दूर भक्तांना ध्यान करण्यासाठी हे अत्यंत योग्य ठिकाण आहे. मित्रांनो, आजची अनुभूती सांगायचं म्हटलं तर आजही अनेक भक्त दूरदूरवरून दर्शनासाठी येतात. काशी केदारेश्वर मंदिर हे केवळ धार्मिकच नाही तर मानसिक शांती देणारे सुद्धा ठिकाण आहे.
हरे राम हरे कृष्णा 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 हरे।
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 Hare Rama Hare Krishna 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 Hare
Hare Rama Hare Krishna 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 Hare
Hare Rama Hare Krishna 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 Hare
Hare Rama.
मित्रांनो, हे ठिकाण श्री क्षेत्र काशी केदारेश्वर नागलवाडी या ठिकाणी आहे. मित्रांनो, इथे अशी आख्यायिका आहे की श्रीराम, लक्ष्मण व सीता वनवास काळ संपवून अयोध्येमध्ये परतल्यानंतर तेथील प्रजेने सीतेसंदर्भात काही शंका उपस्थित केल्या. त्यामुळे श्रीरामाने लक्ष्मणासोबत सीतेला पुन्हा दंडक अरण्यात घेऊन जाण्याचे सांगितले. मित्रांनो, वाल्मिकी ऋषी अनेक वर्ष तपश्चर्या करीत होते. त्यांच्या आश्रमात सीतेने आश्रय घेतला. असे सांगितले जाते की ते ठिकाण म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील नागलवाडी येथील श्री क्षेत्र काशी केदारेश्वर होय. पवित्र ठिकाण. या ठिकाणी पवित्र ठिकाणी लव कुश यांचा जन्म झाला. रामायण काळातील सप्तऋषीपैकी एक असलेले महर्षी वाल्मिकीच्या. मित्रांनो, पुराण ग्रंथामधील उल्लेखानुसार त्रेतायुगात दंडक अरण्याचा भाग असलेला हा परिसर निसर्गसमृद्ध होता. त्यामुळे वास्तव्यासाठी वाल्मिकी ऋषीने या जागेची निवड केली. या परिसरात त्यांनी शेकडो वर्ष तपश्चर्या केली व अनेक सिद्धी प्राप्त करून घेतल्या. दरम्यान अयोध्येहून सीतेला श्रीरामाने पुन्हा वनवासात पाठविले. लक्ष्मण सीतेला घेऊन या परिसरात आला. सीता वाल्मिकी ऋषीच्या आश्रमात राहू लागली. वाल्मिकी ऋषींना पितृस्थानी मानून त्यांना देवी सीता तात म्हणत असे. तेव्हापासून या स्थानालाही तातोबाचा मठ असे म्हटले जाते.
सीतेला घेऊन लक्ष्मण या भागामध्ये आले तेव्हा सीतेला अतिशय तहान लागली होती. तेव्हा येथे लक्ष्मणाने एक बाण मारून निर्माण केला. तो आता सीतेची नाणी म्हणून प्रसिद्ध आहे. मित्रांनो, ह्या झऱ्याची खोली एकूण 7 फूट असून ती कधीही आटत नाही. अयोध्येवरून सीता पुन्हा दंडक अरण्यात आली तेव्हा सीता ही गर्भवती होती. तिने वाल्मिकी ऋषीच्या आश्रमात लव व कुश या दोन मुलांना जन्म दिला. या दोन्ही भावंडाचे बालपणही याच परिसरामध्ये गेले. मित्रांनो, महर्षी वाल्मिकीची ही भक्तीची परंपरा पुढे काशीनाथ बाबांनी चालू ठेवली. त्यांनी या ठिकाणी तपश्चर्या करून महादेवांना प्रसन्न करून घेतले व त्यांना या परिसरात वास्तव्य करायला सांगितले. तेव्हा इथे स्वयंभू शिवलिंग प्रकट झाले. तेव्हापासून हे स्थान केदारेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. या केदारेश्वराची काशीनाथ बाबाने अनेक वर्ष या मंदिराची सेवा केली, म्हणून या मंदिराला काशी केदारेश्वर असेही म्हटले जाते.